नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दरबार केसरी कोरेगाव येथे भव्य आणि दिव्य असे मैदान संपन्न होत असते. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका sunder मित्रांनो गटपास झाला होता. मित्रांनो, सेमीसाठी पात्र झाला होता. मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये 2 नंबर तासावरती मित्रांनो sunder पळाला आणि मित्रांनो सुंदरची हार झाली. तर मित्रांनो, सुंदरची नक्की हार कशामुळे? तर मित्रांनो, sunder कडेची गाडी देखील मित्रांनो सुंदरवरची तुटली होती आणि मित्रांनो sunder आपला पुढच्या रानाला खूप पळतो आणि जसं सुंदरनं स्पीड लावायला सुरुवात केली आणि मित्रांनो निकाल रेषा संपलेली होती. त्यामुळे मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की सुंदरनं स्पीड लावण्यास सुरुवात केली आणि मित्रांनो मैदानाची रेषा पार झालेली होती. मित्रांनो, सुंदरला मोठ्या पल्ल्याचे मैदान लागते. मित्रांनो, कोरेगावचा पल्लाही जास्त आहे, पण थोडक्यात मित्रांनो आपल्या सुंदरची हार झाली आणि मित्रांनो sunder देखील अतिशय sunder असा पळाला. तर मित्रांनो, नक्कीच पुढच्या मैदानामध्ये आपल्याला sunder कमबॅक करताना दिसेल. धन्यवाद.